आता मी दूधच देणार नाही का? समर्थ, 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 समर्थ. बघितलं किती आगावा इकडेच फिरते पण आवाज नाही जाते त्याला, माहितीये का किती आगाऊपणा करतात हे पोरं, मार खायचे कामं करतात है ना. श्री, उठ उठ, तो किती टाइम झाले बस, उठ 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 ना, उठ ना माय, उशीर झाले मा पिल्लू, उशीर झाले खूप.
झोपू दे. सुट्टी.
हा सुट्टी नाही आज, शाळा आहे, उठ पटकन चल.
संडे
हे बघा, हे बघा, हे बघा पोरग बघा, हे बघा. संडे नाही आहे श्री, रोज संडेच राहता का तुझ्यासाठी रे? अरे उठ चल, आज संडे नाही मग, संडे नाही का मग आज माझं पिल्लूला? चला उठा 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 उठा, चला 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 चला, ऑलरेडी 8:30 वाजलेले आहेत, उठ चल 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 माय, चला चल, उठ उठ उठ, वेळ झाले माय, तसं कर नाही माय, सुट्टी नाही आहे आज पिल्लू. स्वप्नात काय आता सुट्टी आहे म्हणून मी एन्जॉय करला म्हणून आलतं का? आ? बघा याचं स्वप्न, श्रीचं स्वप्न बघा. ए, झोपायला आता हे पांघरून झोपणार आहेस का काय? शर्ट टी शर्ट टोपाचा, उठ उठ. बापरे एवढे मोठे पप्या भेटले तुला. चला आता चल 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 चल. राधे राधे बेटा, राधे राधे.
Thank you सोने के लिए.
झोपायचं नाही, उठ चल. घंटाभर तर ह्याला उठवण्यातच जाते मला, एक घंटा मस्के मारून घेते उगाच. पिल्लू का माझं पिल्लू, ब्रश कर. चला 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 चला, आवरा, चला चला, उठ चल, मला आवरू दे बघ बेडशीट वगैरे कसं हे गेलेलं आहे ते कवर, सोफा कवर वगैरे. हा इकडं बाहेर बाजूला येऊन व्यायाम करा, चला चला चला. श्री उठ ना माय, उठ चल पटकन, मी पाणी आणून टाकते बघ, नाही तर उठ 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 उठ, चल चल, झोपायचं नाही आता, आवर पटपट, मग नंतर मी दूध देणार नाही बघ, अभ्यास करत बसायचंय अजून. चल श्री, काय आज पोराचं तू रात्रभर काय भजन केलं, भजन केलास, भजन केलास रात्रभर? चल आता मार खाणार आहेस तू, आता टाइमपास करलास ना. ब्रश घेऊन, हा आता मी दूधच देणार नाही, जा. 5 मिनिटात जर तू ब्रश केला नाहीस मी दूध देणार नाही अजिबात. तू बघ, दूधच देणार नाही मी, बघ तू.
दूध मिळत नाही का
झोप झोप नाही देणार तुला.
का बर?
तू झोपलास ना मग कशाला दूध देऊ मी? झोप.
मला दूध दे.
पुढच्या वर्षी श्री आमच्यासोबत नाही राहणार. पुढच्या वर्षी श्री आमच्यासोबत नाही राहणार मस्ती करायला, कारण की श्री कुठे जाणार आहे? शाळेमध्ये जाऊन बसणार आहे श्री. नको हात लावू तू, सरक सरक सरक.
पाण्यात खूप जाय.
राहू दे, तू सरक आधी. श्री, दूध इकडे. तुला चहा दिले का मी पियायला? असा झापड देईन ना, आता निघून येईल. चहा नाही प्यायचं. ए, इकडे दूध इकडे.
कैसे रहते हैं मम्मी? बेटे को चहा नहीं पीने देते.
चहा is not good for health, baby. It's not good for health.
काय नहीं होता.
मला ना कपडे धुवायचे. कालचे एवढे मोठे कपडे पडलेले आहेत, पाणी नव्हतं म्हणून कपडे तसेच ठेवलेले. कालचे कपडे, आजचे कपडे, त्यांचे पॅन्ट शर्टी आहेत, काही टावेल्स आहेत, ते सगळे धुवायचे आहेत मला भिजू घातलेले. त्यांना एकदा आंघोळ केलं ना, मग माझं खूप कामं होऊन जातात. मग फरशी पण पुसून घेईल मी अजून. फरशी पुसून, कपडे धुवून आंघोळ करून येणार आहे मी. त्याच्यामुळे तेवढे मस्के मारणे आहेत त्याला. लवकर उठवलं म्हणून उठत नव्हता, पण कामं राहून जातात मग लवकरच. आता थोडं चहा घेते, कामसाठी एनर्जी पाहिजे ना. पटकन आता फरशी पुसून घेईल मी आणि कपडे तेवढं धुवून टाकले कालचे आजचे तर लवकर वाळून जातात. मग एकदा पूजा वगैरे करत, काम वगैरे करत बसलं की मग नको नको वाटतं, मग लवकर होऊन जाते काम. त्यामुळे एवढे मस्के मारणे त्याला. श्री पिल्लू, दाखव ना, दाखव ना. छान आहे तुझी ड्रॉइंग पिल्लू, दाखव दाखव तरी मला. किती छान काढले ना श्रीनी ड्रॉइंग. वाव, काय काय जरा दाखव बरं, एक्सप्लेन कर.
Oh my God.
बस झालं, खो खो करत मुद्दामून खोकला.
ये प्लांट है, ये फ्लावर है.
Explain in English. You are from English medium.
This is a plant, this is a flower.
That's all, only that. This is enough.
No.
Explain the each and every part.
Flower. Name of plant, plants helps.
Shri, shame on you, Shri. Everyone is looking at you.
<laughs>
Oh, श्रीला खोकला लागलाय. He can't explain. He can't explain.
Yes.
Okay, we will meet after some time. बघितलं का, ऍक्टिंगमध्ये तर तू भारी आहेस. अभ्यासामध्ये असो नसो, ऍक्टिंगमध्ये लई भारी आहे. हां, लई खोकला लागले आता, जाम खोकला लागले. हो, ओके ओके ओके. हां, पुढे पुढे एक्सप्लेन करा, नंतर एक्सप्लेन करा.
गोली लाकर दे दो कोई. मेरे को हिंदी में एक्सप्लेन करने का कुछ नहीं लगता हूँ.
हिंदी में रायटिंग तरी बघा. दाखव श्री, तुझे रायटिंग दाखव. श्री, तुझे रायटिंग दाखव. अरे दाखव ना, कसे का राहणार? दाखव दाखव ना, दाखव ना. चांगले आहेत, तेवढं खराब बी नाही आहे, तेवढं वंगळे बी नाही आहे.
कसे आहेत बघा.
Yes.
बरे येडाचे. आधी आंघोळ वगैरे करायचं, मग पुस्तक घेऊन बसायचं. माय, देव असतो ना पुस्तक म्हणजे.
कल पानी नहीं था, मैं बिना नहाए गया, स्कूल नहीं जाना था.
हा, श्रीनं आंघोळ नाही केला काल, पाणी नव्हतं. जा आता आंघोळ कर.
बिना नहाए भेज दिया मेरे को और बोलती है अभी कि बुक नहीं लेने का, कल बिना नहाए मैं सब लिख रहा था.
हा, मग काल पाणी नव्हतं म्हणून ना आज पाणी आहे. जा पटकन, ही पप्पाची पॅन्ट बाथरूममध्ये टाक, धुवायची मला ही. जा पटकन.
ओके.
लवकर.
लाइन तो मारने दो सेठ.
लाईन बडे होके मारना, जा अभी. पाण्यात बुडवते पॅन्ट.
अजून?
हा.
हं, असं केलं तर?
खाली बुडव ना बेटा. आता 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 आय पडशील हा, श्री श्री, टाइमपास करू नको, पडशील बघ.
अरे, मेरे हाथ घान हो जाएंगे ना.
Oh.
जेवताना हात घाण होत नाही? हा, दूध पिताना तोंड घाण होत नाही?
No.
हाताने हे कर पटकन आणि आंघोळ करून ये लवकर.
Yes.
Welcome to the vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आमच्याकडे आज परत पाऊस आहे. ब्लाईट का होता एवढं? ओके, आमच्याकडे आज परत पाऊस आहे आणि आज परत तीच स्टोरी आहे. आज पण पाणी नव्हतं, त्याच्यामुळे आता वाजलेले 5 आणि आता मी कपडे आत्ताशी धुतले कपडे. पाणीचं कसं आहे आता, देवी घट वगैरे बसवतात, मग सगळ्यांनी आपली घरची साफसफाई केली आहे. ॲक्च्युली काल तर मोटर खराब झालं होतं, आधी लाईट गेली, नंतर मोटर खराब झालं, त्यामुळे इश्यू झाला होता म्हणून पाणी नव्हतं. आणि आज जे आहे सगळ्यांनी साफसफाई केली आहे, धुणं वगैरे धुतलं, त्याच्यामुळे पाणी नव्हतं. आणि नेमकं काल मी कपडे धुतले नव्हते म्हणून आज जास्त कपडे भिजू घातले होते. त्यांचं sweater, pant, shirt, T shirt वगैरे सगळं भिजू घातले होते. त्याच्यामुळे आज परत जेव्हा मी आंघोळीला गेले, I mean कपडे वगैरे भिजवलं होतं, मग म्हणलं की फरशी पुसून आणि एवढे मोठे कपडे आहेत तर कपडे घेऊन आंघोळ करावं. मग तेवढ्यामध्ये पाणी गेलं.
Wow!
फक्त फरशी पुसणं झालं होतं की पाणी गेलं. त्यानंतर मग श्रीचा असा प्रश्न होता की मी आज पण आंघोळ करू शकेल का नाही, कारण पाणी गेलं होतं नेमकं आणि थोडं त्याचं पोट दुखत होता म्हणून तो थोडंसं उशिरा आंघोळ गेला त्यांनी. तर असं तसं करून थोडंसं पाणी गरम करून दिलं त्याला गॅसवरती आणि त्याची आंघोळ झाली, पण माझी नव्हती झालेली. स्वयंपाक वगैरे पूजा वगैरे राहून जातं, मग जेवढं थोडंसं पाणी होतं त्याच्यामुळे 2 तांबे पाणी आंघोळ करून मग आले मी बाहेर. आणि आता काय करा, आता कपडे आणि भांडे वगैरे सगळं बाकी आहे. तर कालचे आजचे मिळून एवढे मोठे कपडे मी आज धुतलेली आहे बघा.
तर खूप एवढे मोठे कपडे धुतलेले आहे आणि आज 5 वाजलेत. तर आमच्याकडे 4-4:30 वाजता पाणी येतं. तर 5 आत्ता पाणी आलं नेमकं, कपडे धुवून घेतलं पटकन. आणि आज मला जसं की व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं रोजचं पाठ चालू आहे माझं म्हणून, मग दुपारी स्वयंपाक वगैरे तर केला होता, मग त्यानंतर मग पाठ करून घेतलं देवीचं करून, त्यानंतर मग देवीचा पाठ करून घेतलं, म्हणजे तो पाठ झाला माझा. पण एवढेच की कपडे वगैरे धुवायला मला खूप उशीर झालं. आणि आज परत पाऊस आहे आमच्याकडे. आता हे पावसाळा झालेला आहे, कारण जाता जातो मग तो खूप जास्त पडून जाणार आहे. तर आज परत पाऊस आहे. आता उद्यापर्यंत आरामशीर वाळतील कपडे. नाही वाळले तर कपाटामध्ये तर आहेच एवढे मोठे कपडे, ते कसे बी यूज होऊन जाणार, मग काय करणार आता. तर आता तुम्हाला दाखवते मी परत पाऊस चालू आहे. समरची तर चांगली आंघोळ होऊन जाते, कारण तो लवकर जातो ना शाळेमध्ये, मग त्याला काही प्रॉब्लेम असं फेस करावा लागत नाही.
Yes?
तर मग आता कपडे वाळून घेऊ, म्हणजे कपडे वाळतील, कारण पाऊस आहे अजून. तर कपडे पण वाळणार नाही. उद्या पण काय माहिती पाऊस येणार. पण हां, आमच्याकडे जिकडे आम्ही राहतो तिकडं सूर्य येतो, ऊन येतो, म्हणून कपडे वाळून जातात. तसे सकाळपर्यंत आरामशीर वाळून जातील. फक्त जे स्वेटर वगैरे आहे, पॅन्ट वगैरे, ते थोडेसे राहून जाईल, पण सकाळपर्यंत वाळून जाईल, कारण ऊन येतो सकाळचा. आणि आता पितृपक्षामध्ये ऊन तर खूप जास्त कडक येतो इकडं आमच्या बाल्कनीकडे. तर दाखवते तुम्हाला पाऊस.
What?
मेरे को कुछ सिखाने दे तू, मेरे को कुछ सिखाने दे।
I I I, जरा पाणी पी, बसू दे मला जरा थोडं, चहा घेऊ दे, थांब जरा.
इधर हाँ.
What's this?
Fast करने का काम कभी भी Slow तो कोई भी करता है.
Yes?
बहुत अच्छा है. श्रीला सर्टिफिकेट मिळालं.
सरप्राइज! हिंदी दिवस का, हिंदी दिवस का, हिंदी दिवस को मैंने छत्रपति शिवाजी महाराज के ऊपर एक श्लोक बोला था, मतलब श्लोक नहीं, हमारे बुक में एक पोएम लिखी थी, वो बोला था. मम्मी देखो सर्दी हो गया, बुखार हो गया, कुछ कुछ हो गया है.
कुछ कुछ हो गया है. चलिए मैं
और कपड़े अभी धोए क्योंकि हमारे घर पे पानी नहीं था हमारे घर पे, बल्कि पानी अभी
मम्मी यार, कुछ खाने को बना के देना, बहुत मन कर रहा है मेरा।
पॉपकॉर्न बनवते ना.
और गाइस, हिंदी दिवस में आपको मैं सुना के दूं क्या मैंने क्या बोला था, एक सुनाओ.
कपडे काढ आधी.
Let's go.
Goodbye.